मला काही माहिती पाहिजे होती, मला सल्ला घ्यायचा होता. आता सर्व शेतकरी डबल नळी टाकत आहे केळी आणि दुसऱ्या पिकासाठी. वीस एम एमचे टेकअप आणि बारा एम एमचे रेड्युसर मिळेल का, असा एक प्रश्न एका शेतकरी बंधूंनी आमच्या एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारला आहे. तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकतात. तर बहुतेक यांचा प्रश्न असा आहे की त्यांना एकच ठिबकची नळी किंवा केळी पिकासाठी जी डबल ठिबकची नळी टाकतात तर त्यातली एक नळी त्यांना नंतर कुठल्या तरी दुसऱ्या पिकासाठी वापरायची आहे. म्हणून त्यांचा प्रश्न असा आहे की वीस एम एमचे टेकअप आणि बारा एम एमचे रेड्युसर भेटेल का? तर बघा, बारा बाय सोळाचं रेड्युसर भेटतं, सोळा बाय वीसचं रेड्युसर भेटतं, पण बारा बाय वीसचं रेड्युसर भेटत नाही. पण शेतकरी असं करू शकतात की आधी बारा बाय सोळाचं रेड्युसर लावलं, मग सोळा एम एम नळीचं एक तुकडं लावलं छोटंसं, चार इंच, सहा इंच, आठ इंचाचं, आणि मग सोळा बाय वीसची परत रेड्युसर लावून त्यांना पाहिजे तशी ते फिटिंग करू शकतात. आणि एक केळी पिकासाठी डबल नळी का वापरतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, त्याचे फायदे जाणून घ्यायचे असेल किंवा ती कशी वापरतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओमध्ये यस म्हणा, मी पुढची व्हिडिओ त्याच्यावर बनवून तुम्हाला माहिती देईल. आणि मला वाटतं शेतकरी बंधूंचं उत्तर मी दिलेलं आहे प्रश्नाचं. तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करेल. धन्यवाद.